लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महायुतीत नाशिक लोकसभा मतदारसंघ कुणाला सोडायचा यावरून वरिष्ठ पातळीवर प्रचंड घोळ सुरू असतानाच तसेच अर्ज दाखल होण्याची प्रक्रिया सुरू होण्यास काही तासांचा अवधी बाकी असताना भाजपच्या राष्ट्रीय सचिव आणि बीडमधील उमेदवार पंकजा मुंडे यांनी मी प्रीतमला नाशिकमधून उभी करेल अशी परस्परच घोषणा करून नवीन पेच निर्माण केला. खासदार प्रीतम यांचे तिकीट कापून यावेळी बीडमधून पंकजांना उमेदवारी देण्यात आली असून त्यांनी बुधवारी अर्ज भरलाय. परंतु पंकजा यांच्या वक्तव्यामुळे नाशिकमध्ये आता पुन्हा नवीन संकेत मिळालेले आहे. shivsena राष्ट्रवादीसह भाजपमध्ये उमेदवारीवरून गेल्या सव्वा महिन्यापासून खलबत सुरू आहे. त्यात आता प्रीतम मुंडे यांचं नाव रिंगणात आल्यानं नवा ट्विस्ट निर्माण झालाय. बीड येथील मेळाव्यात समर्थकांसमोर पंकजा मुंडे यांनी केलेल्या घोषणेनं नवीन पेच निर्माण झाला. प्रीतमची काळजी करू नका, मी त्यांना विस्थापित होऊ देणार नाही, मी तिला नाशिकमधून उभी करेल अशी जाहीर घोषणा त्यांनी परस्पर करून टाकली आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून महायुतीत आता अस्वस्थता पसरली आहे.
या निवडणुकीत असा मेसेज द्या की हा बीड जिल्हा हा विकासाच्या बाजूने ठामपणे उभा आहे. मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही. पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे. प्रीतम ताईंना विस्थापित करणार नाही मी शब्द दिला होता. मी नाही हो, मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले. पण मला आत्ता लक्षात आलं की ही निवडणूक कशाची. ताईचं काही आणलं नाही, ताईला मी नाशिकवरून उभं करीन, तुम्ही काळजी करू नका.
नाशिकची जागा मुळात शिवसेनेकडे असून देखील मध्यंतरी राष्ट्रवादीकडे ही जागा गेल्याची जोरदार चर्चा होती. परंतु मंत्री chhgan bhujbal यांच्या माघारीनंतर ही चर्चा शमत नाही. तोच आता पंकजा मुंडे यांच्या रूपानं भाजपनं नवीन खेळी केल्यामुळे त्यामागे अर्थ काय याबाबत चर्चेचं गुऱ्हाळ आता रंगलं आहे. खासदार प्रीतम मुंडे यांचं सासरकडील आडनाव खाडे आहे. त्यांचं सासर हे नाशिक आहे. जशी माहेरी निवडणूक लढवली तशी सासरीही डॉक्टर प्रीतम मुंडे निवडणूक लढवणार का असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.